शिवसेना सचिव भाऊसाहेब चौधरी यांच्या मार्गदर्शनाने आणि संदीप तात्या उगले व माजी उपनगराध्यक्ष कविताताई उगले यांच्या पाठपुराव्याने वैशिष्ट्यपूर्ण योजना दोन हजार पंचवीस अंतर्गत चांदवड शहरातील शेळकेमळा गीतकमल नगर येथे जॉगिंग ट्रॅक आणि गाडगेबाबा चौक येथील अण्णाभाऊ साठे कमानीचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी भाऊसाहेब चौधरी यांचे ढोलताशाच्या गजरात स्वागत करण्यात आले. यावेळी आलेल्या मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. तसेच समस्त नागरिकांकडून भाऊसाहेब चौधरी यांचे धन्यवाद मानण्यात आले. यावेळी शिवसेनेचे सुनील पाटील, देवाभाऊ वाघ, शांताराम ठाकरे, संदीप उगले, रोशनी कुंभारडे, नवनाथ निश्चित, निलेश ठगे, कविता उगले, दीपक शिरसाट, बापू आहेराव, विनायक खैरे आदींसह पदाधिकारी आणि कार्यकर्ते तसेच शहरवासी यावेळेस मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब उपमुख्य उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या मार्गदर्शनाने आणि आमचे आदरणीय आमचे आधारस्तंभ माननीय भाऊ चौधरी साहेब शिवसेना सचिव तसे उत्तर महाराष्ट्र संपर्क प्रमुख आज आपल्या कॉलनीमध्ये विविध विकास कामांच्या उद्घाटनासाठी या ठिकाणी उपस्थित आहे. भाऊ, एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, तसं पाहिलं तर ही कॉलनी आत्ता नवीन झाली. इथून मागच्या पंधरा वीस वर्षापूर्वीचे काही घरं आहेत तिथं पाठीमागे फुलेनगर वगैरे हा एरिया आहे, कायम दुर्लक्षित राहिलेला एरिया आहे आणि कायम त्या लोकांना पावसाळा म्हणजे इतका त्रास होतो का त्यांना घरात जाण्यासाठी सुद्धा खूप अडचणी आहेत. ह्या आणि पाठीमागच्या भागामध्ये बी तीच परिस्थिती आहे. आज या निमित्ताने त्यांनी निवेदनं देखील या ठिकाणी आणले आणि संदीप तात्याच्या माध्यमातून आणि मी आम्ही दोघांनी देखील याची प्रस्तावना आपला प्रस्ताव या ठिकाणी आपण पुढच्या गोष्टीसाठी सादर केलेला आहे. आज या कॉलनीकडे कायम दुर्लक्ष होत होतं, पण आपल्या रूपाने पहिल्यांदा एवढा चांगला रस्ता, चांदवडमधला पहिला चांगला रस्ता मी म्हणतो, एवढ्या लांबीचा गावांतर्गत जे रस्ते असतात त्या पहिला एवढा चांगला रस्ता, एवढ्या रुंदीचा, एवढ्या क्वालिटीचा हा आपल्या मार्गदर्शनाखाली इथं तयार झाला, याचा आम्हाला एक शिवसैनिक म्हणून शंभर टक्के कधीही अभिमान राहणार. कारण या कोण गावांतर्गत रस्ते लोक येतात जातात आणि येतो सुद्धा भाऊ. सुरुवातीला एक परिस्थिती अशी निर्माण झाली होती, म्हणजे सांगायला आवडेल मला का उद्घाटन आपलं मागच्या वेळेस झालं त्यावेळेस अशी उद्घाटनानंतर एक चर्चा सुरू झाली का उद्घाटन होत असतात, काम कामं कधीतरी होतील का याची काही गॅरंटी नसते, उद्घाटन कायम होतात म्हणे. पण आठ दिवसाच्या आत जेव्हा इथं डंपर यायला लागले तर इकडं माल एकदा ओपन स्पेसमध्ये यायला लागल्यानंतर मग त्या चर्चेला ॲटोमॅटिक पूर्ण विराम मिळाला भाऊ.
काम मला माहिती आहे, आम्ही भाऊंबरोबर काम करतो. माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला त्यांनी आज या इथपर्यंत एवढ्या मोठ्या पदावरती आणून बसवलं. भाऊंचा स्वभाव आम्हाला माहिती आहे, भाऊ आमच्यासाठी काय धडपड करतात, आमचा काय फॉलोअप घेतात हे आम्हाला माहिती आहे. त्या याच्याने सांगत होतो का लोकांना की इथे काम शंभर टक्के होणार आहे. आणि आज सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, लोकांना आता इथं काही महिला वर्ग बसले यांना माहीत नसेल तर तुमच्या माहितीकरता सांगतो, फुलेनगरमध्ये जे विठ्ठल मंदिराचं सभा मंडपाचा कार्यक्रम आपलं काम चालू आहे, आज ते प्रगतीपथावर आहे. त्याचं आपला एस्टिमेट डायरेक्ट याचा मला वाटतं पन्नास लाख रुपयाचं त्याचं एस्टिमेट आहे आणि त्याच्यामध्ये तो सभा मंडप पूर्ण कॉन्क्रीटचा तयार होतोय, तो सुद्धा भाऊंनी मंजूर करून आणलेला आहे. त्यांच्या मार्फत ते काम चालू आहे. हे आपल्याला माहित नसेल म्हणून तुम्हाला माहित नाही करून देतोय. त्याच्यानंतर ह्या रोडचं देखील नव्वद लाख रुपयाचं काम भाऊंच्या मार्फत आपण इथं आणले आणि आता हे पुन्हा बगीच्याचं काम पन्नास लाख रुपयाचं हे देखील भाऊंच्या माध्यमातून आपण इथपर्यंत आणलेलं आहे. म्हणजे विकासाची गंगा भाऊंनी शंभर टक्के एक कारण फक्त भाऊंची सगळ्यात महत्वाची भूमिका याच्या मागची अशी आहे, त्यांची जन्मभूमी आहे वडनेर भैरव, या आपल्या तांदूळ चांदवड तालुक्याचे भूमिपुत्र आहेत आणि ती भूमिपुत्राची नस कायम भाऊ आपल्याशी जोडून ठेवतात, नाळ आपल्याशी जोडून ठेवतात, म्हणून आम्ही हक्काने देखील त्यांच्याकडे काही ना काही मागत असतो आणि भाऊ आम्हाला कधी कमी पडू देत नाही. आणि इथून पुढचे कामं देखील आम्ही त्यांना संदीप तात्याने आणि मी आम्ही त्यांना सांगितलेलं आहे आणि मला शंभर टक्के गॅरंटी आहे का आपले सुद्धा राहिलेले कामं देखील या ठिकाणी पूर्ण होतील. आणि हे जे आज आपल्याला काय निवेदन भावना कार्यक्रम झाल्यानंतर काय द्यायचे असतील तुम्ही सुद्धा ते देऊ शकता. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ज्या ठिकाणी कुदळ आपण त्या ठिकाणी मला वाटतं सहा महिन्यापूर्वी या ठिकाणी काम सुरू केलं आणि असं सर्वांना आश्वासित केलं होतं की हा रस्ता लवकरात लवकर, सुनीलजी पाटील यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे, त्यांचंही स्वागत. हा रस्ता या कॉलनीमध्ये दिला जाईल. तालुका प्रमुखांनी सांगितलं की जेव्हा या ठिकाणी या रस्त्याचं नारळ फोडला गेला तेव्हा साहजिकच अनेकांच्या मनात प्रश्न निर्माण झाले असतील, हा रस्ता होतोय की नाही. परंतु आम्हाला वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी शिकवण दिली की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. निवडणुका आल्या का त्या निवडणुकीपुरतं राजकारण त्या ठिकाणी विषय असून निवडणुकानंतर फक्त समाजकारण आणि समाजकारण. या चांदवड शहरामध्ये अनेक विकास कामं आमचे जे नगरसेवक संदीप संदीप ताते असेल, कविताताई असेल, वाघ असतील, यांच्या संपूर्ण जे वार्ड आहे आणि इतर वार्डमध्ये अनेक विकास कामं गेल्या वर्ष दीड वर्षापासून त्या ठिकाणी सुरू आहे. काही यांचे लोकार्पण झाले, काही प्रगतीपथावरती आहे.
हा रस्ता खरोखर मला वाटलं नव्हतं एवढा चांगला रस्ता हा कॉन्ट्रॅक्टर या ठिकाणी बनवेल. मुंबईपेक्षा जे रस्ते बनतात त्याच्यापेक्षा चांगला रस्ता या ठिकाणी हा जा बनलाय. रस्ता चांगला बनलाय की नाही? हं? काय अडचण? फक्त एकच सर्वांना विनंती आहे की हा रस्ता आपले सगळे इथे बंगलेधारक आहेत, सगळ्यांनी विनंती आहे की रस्ते शक्यतो कॉन्क्रीटचे रस्ते खोदू नका. एकदा खोदायला सुरुवात झाली रस्ते की त्या ठिकाणी ते रस्ते तुटायला काही वेळ लागणार नाही. आपल्याला काही कामं करायची असतील, सुशोभीकरण करत असेल तर तोडफोड न करता त्या ठिकाणी करा. बाकी आपल्या समोरचा आता ज्या ठिकाणी समोरची जागा आहे त्या ठिकाणी जॉगिंग ट्रॅक, कंपाऊंड वॉल ही सगळी कामं सुद्धा काही दिवसामध्ये आपले पूर्ण होतील. त्यासाठी सुद्धा निधी त्या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीत कमी पडणार नाही. आपल्याला माहिती की मागच्या अडीच वर्षामध्ये महाराष्ट्र राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण राज्यामध्ये काम करत असताना चांदवडकडे सुद्धा आमचं बारकाईने लक्ष होतं. तालुका प्रमुखांनी सांगितलं की हे माझं जन्मगाव आहे, बरोबर आहे, गावाकडे लक्ष असलंही पाहिजे ना. तर त्या दृष्टीने निधी कुठल्याही परिस्थितीत मी मुख्यमंत्री महोदयांना तत्कालीन विनंती केली की हे चांदवड माझं स्वतःचं जन्मगाव आहे, या गावामध्ये कुठल्याही प्रकारे निधी कमी पडू देऊ नका. आणि ज्या ज्या वेळेस चांदवडचा विषय आला, ज्या ज्या निधी लागला त्या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांनी तात्काळ त्या ठिकाणी सही केली आणि हा निधी या शहराला उपलब्ध करून दिला. अजून सुद्धा तात्यांनी मला सांगितलं की बऱ्याच कॉलनीमध्ये अजून रस्ते व्हायचे बाकी. हा रस्ता जेव्हा बघितला तेव्हा अनेक अनेकांनी मग आपल्याकडे विनंती केली की आमच्या कॉलनीमध्ये पण रस्ते झाले पाहिजे. मी सर्वांना आश्वस्त करतो की ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या कॉलनीमध्ये बाकी काही रस्ते बाकी राहिले असतील ते सुद्धा पुढच्या काळामध्ये ज्याचा निधी मंजूर झाला आहे त्याचे कामं होतीलच, पण ज्या ठिकाणी निधी मंजूर नाही त्या ठिकाणी सुद्धा निधी मंजूर करून पुढची कामं लवकरात लवकर त्या ठिकाणी होतील. येणाऱ्या पुढच्या निवडणुकीच्या दृष्टीने सुद्धा आपल्या सर्वांना एक विनंती आहे की हा भगवा ध्वज जो तालुका प्रमुखांच्या बंगल्यावरती लागला, हा भगवा ध्वज असाच ह्या चांदवड नगरीवरती भडकला पाहिजे. यासाठी आपण सर्वांनी तालुका प्रमुख असेल सर्वांच्या पाठीमागे ठामपणे उभं राहा. खरोखर योगायोग आहे की तालुका प्रमुख या ठिकाणी ह्या चेहऱ्यात तालुका प्रमुख झाले आणि रस्ताही झाला, हा पण योगायोग जुळून आलाय. तुमच्या बरोबर आपले मित्र आहेत बरोबर सगळं काही, कारण हे सगळं आपण राजकारण विरहित ही सगळी कामं करत असतो. ज्या ठिकाणी विकास कामं असतात त्या ठिकाणी राजकारण कुठलीही करू नये आणि ती आपली भूमिका असते. मी आपल्या सर्वांना या रस्त्याच्या बाबतीत जे काही पुढे पुन्हा अजून आपले काही विकास कामं असतील ते विकास कामं मला संदीप तात्या यांच्या माध्यमातून जर दिले तर पुढचे विकास कामं सुद्धा आपण पूर्ण करू. एवढं बोलून या ठिकाणी आपल्या सर्वांना आश्वस्त करतो की ह्या चांदवड शहरामध्ये, चांदवड नगरीमध्ये कुठलंही काम हे निधीविना अपूर्ण राहणार नाही, की निधीविना होणार नाही असं होणार नाही. ज्या ज्या ठिकाणी
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी धनंजय पाटील, चांदवड.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.